नमस्कार सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण Makrsnkrati Special Tirolya recipe पाहणार आहे. तिळोऱ्या केवळ चार साहित्यात बनतात, बनवायला एकदम सोपे आहे. तिळोऱ्या हा पदार्थ पारंपरिकच आहे, परंतु सध्या विस्मरणातून गेलेला आहे. अशाच जर तुम्हाला खुसखुशीत तिरोळ्या बनवायच्या असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तिळोऱ्या बनवण्यासाठी आपल्याला येथे फक्त गूळ, तीळ, गव्हाचे पीठ आणि तांदळाचे पीठ लागणार आहे. एक वाटी आपण येथे गूळ घेतलेला आहे. ज्या वाटीने आपण गूळ घेतलेला आहे त्याच वाटीने एक वाटी पाणी आपल्याला गुळामध्ये टाकून घ्यायचे आहे. गुळाऐवजी गूळ पावडर वापरली तरी चालेल. आता एक छोटी वाटी पांढरे तीळ घेतलेले आहे. हे पांढरे तीळ आपल्याला हलकेसे मंद गॅसवरती भाजून घ्यायचे आहे. तीळ खाणे आपल्या शरीरासाठी फार फायदेशीर असतात. तिळाचे फायदे सांगेल तेवढे थोडेच आहे. ज्या वाटीने आपण गूळ घेतलेला होता त्याच वाटीने दोन वाट्या आपल्याला इथे गव्हाचे पीठ घ्यायचे आहे आणि त्याच वाटीने पाऊण वाटी आपल्याला इथे तांदळाचे पीठ लागणार आहे. तिळोऱ्या बनवणे अगदी सोपे आहे. वजनी प्रमाणात सांगायचं म्हटलं तर अर्धा किलो गव्हाचे पीठ आणि दोनशे ग्रॅम तांदळाचे पीठ घ्यायचे आहे आणि शंभर ग्रॅम पांढरे तीळ आणि शंभर ग्रॅमच आपल्याला इथे तूप घ्यायचे आहे. ज्या वाटीने तीळ घेतलेले होते त्याच वाटीने एक वाटी आपण इथे साजूक तूप वापरलेले आहे. तुपाऐवजी तुम्ही तेल वापरले तरी चालेल. मी सुरुवातीलाच सांगितलेले आहे का हा पदार्थ पारंपरिक आहे, विस्मरणातून चाललेला आहे. पूर्वी सर्व धान्य एकत्रित करून तुपाच्या या तिरोळ्या बनवल्या जायच्या. जवळजवळ दहा मिनटं येथे तूप मी भाजून घेतलेले होते. आता थंड झाल्यानंतर यामध्ये आपण पूर्ण एक जायफळ खिसून टाकलेले आहे. येथे तुम्ही विलायची पूड वापरली तरी चालेल, बडीशेप वापरली तरी चालेल आणि वरून थोडेसे पुन्हा भाजलेले पांढरे तीळ टाकलेले आहे. गुळी येथे आपला छान मेल्ट झालेला आहे. आता हे मिश्रण छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. गुळाचे पाणी आपण सर्व यात टाकून घेतलेले आहे, कारण हे प्रमाण जे आहे हे एकदम परफेक्ट आहे. दोन वाटी गव्हाचे पीठ, पाऊण वाटी तांदळाचे पीठ आणि त्यासाठी एक वाटी गूळ आणि एक वाटी पाणी, हे प्रमाण एकदम परफेक्ट आहे. हेच प्रमाण तुम्ही घ्यायचे आहे आणि जरी पीठ थोडंसं घट्ट वाटलं तर वरून हलकेसे कोमट पाणी टाकले तरी चालते. आता इथे मिश्रण आपले एकदम परफेक्ट झालेले आहे. हे कशावरून ओळखायचं तर भांड्याला आपण जे पीठ मळलेले आहे ते बिलकुलही चिटकत नाही, म्हणजेच आपले मिश्रण येथे एकदम परफेक्ट झालेले आहे. तुम्ही कशाही याच्या तिरोळ्या बनवू शकता, त्या बिघडणारच नाही याची खात्री देते. हे पहा, पूर्ण भांडे एकदम क्लीन आहे. आता हे पीठ आपल्याला छान एकजीव करून घ्यायचे आहे. साधारण पुरीसाठी जसे आपण पीठ मळतो सेम तसेच पीठ मळून घेतले होते आणि पंधरा ते वीस मिनटं हे पीठ आपण भिजत ठेवले होते. पंधरा ते वीस मिनिटानंतर आपल्याला यातील थोडासा पोर्शन काढून घ्यायचा आहे आणि आपण जशी चपाती लाटतो त्या थिकनेसची आपल्याला इथे मोठी चपाती लाटून घ्यायची आहे. हे पहा, पोळपाटालाही लाटताना बिलकुल पीठ चिटकत नाही. आपण तुपाचा किंवा तेलाचा वापर इथे बिलकुलही केलेला नाही, तरीसुद्धा एकदम परफेक्ट असं पीठ आपले झालेलं आहे, त्यामुळे पोळपाटाला ते चिटकत नाही.
एखाद्या वाटीच्या साह्याने तुम्ही या पद्धतीने याच्या पुऱ्या काढून घ्यायच्या आहेत किंवा तुम्हाला हवे तसे तुम्ही शेपही येथे देऊ शकता. ह्या Tirolya पौष्टिक आहे आणि लहान मुलांच्या आरोग्यासाठी म्हणा किंवा वृद्धांसाठीही या खाल्ल्या जातील, कारण इतक्या खमंग आणि पौष्टिक खुसखुशीत झालेल्या आहे, बिलकुलही कडक होत नाही. आपले तेलही येथे छान गरम झालेले आहे. तुम्ही येथे तेलाऐवजी तुपाचा वापर केला तरी चालेल. आता ह्या तयार केलेल्या ज्या Tirolya आहेत त्या आपल्याला तळून घ्यायच्या आहे. सुरुवातीला तेल आप गरम करताना आपण गॅसची फ्लेम फुल ठेवली होती. पूर्ण कडकडीत तेल झाल्यानंतरच आपल्याला यामध्ये Tirolya टाकून घ्यायच्या आहे. गॅसची फ्लेम फुल ठेवायची आहे.
संक्रांतीच्या वेळी आपण तिळगुळाचे लाडू बनवतो, तीळपापडी बनवतो किंवा तिळगुळाची पोळीही आपण बनवतो. परंतु जर तुम्ही या पद्धतीने जर Tirolya बनवल्या तर त्या चवीला अप्रतिम लागतात आणि तुम्ही एकदा बनवल्यानंतर नेहमी नेहमीच बनवणार, कारण फक्त संक्रांतीलाच बनवून खावं असं काही नाही, तर इतर वेळेस नाश्त्यासाठी तुम्ही ह्या Tirolya बनवू शकता आणि प्रवासासाठीही बनवू शकता. ह्या महिनाभर तरी आरामात राहतात.
मकर संक्रांत म्हटलं की आदल्या दिवशी आपल्याला भोगीची भाजी बनावी लागते, दुसऱ्या दिवशी मकर संक्रांतीच्या सणाची तयारी करावी लागते, त्यानंतर हळदी कुंकाचे भरपूर कार्यक्रम आपले चालू असतात. अशा वेळी जर हे Tirolya तुम्ही जर बनवल्या तर ते बरे पडते आणि लहान मुलांनाही नाश्त्यासाठी घरामध्ये काही ना काही पदार्थ आपल्याला करावेच लागतात. अशा वेळी जर पंधरा दिवसासाठी तुम्ही जर हा पदार्थ तयार करून ठेवला तर पंधरा दिवस स्नॅक्स आपल्याला बाहेरून आणायची गरज नाही किंवा इतर नाश्ता बनवायची गरज नाही. अशा मस्त टम्म फुगलेल्या Tirolya येथे आपल्या तयार झालेल्या आहे. तुम्ही पाहाल कलरही जितका सुरेख आलेला आहे तितक्याच त्या चवीला अप्रतिम लागतात आणि ह्या केवळ चार साहित्यात झटपट बनतात. लहान मुलांच्या आरोग्यासाठीही ह्या खूप फायदेशीर आहेत आणि थंडीमध्ये तर नक्की खाव्यात. अशा टम्म फुगलेल्या Tirolya आपल्या इथे फायनली तयार झालेल्या आहे. तुम्ही या येत्या मकर संक्रांतीला नक्की ट्राय करा. लहानग्यांपासून थोरांपर्यंत कोणीही सहज खाऊ शकतं. ज्यांना दाती नाही असे सुद्धा चुरगळून ह्या Tirolya खाऊ शकतात. एकदम मस्त अशा खुसखुशीत पौष्टिक आणि पारंपरिक पद्धतीने आपण ह्या Tirolya तयार केलेल्या आहे. एक तिरोळी आपण इथे तोडून पाहू. पहा, एकदम छान अशा खुसखुशीत तयार झालेल्या आहे. पुन्हा एकदा मकर संक्रांतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.